Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेडमध्ये शिवसेनेचे रणशिंग फुंकले. आमदार बाबुराव कदम यांच्या हस्ते नवीन पक्ष कार्यालयाचे भव्य उद्घाटन. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुदखेड शहरात शिवसेनेने आज आपल्या नव्या संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन करून निवडणुकीच्या रणशिंगांची सुरुवात केली. हदगाव हिमायतनगरचे आमदार व मुदखेड तालुका निरीक्षक बाबुरावजी कदम यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन झाले. या प्रसंगी झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांना संघटन बळकटी आणि निवडणुकीच्या रणनीतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख विनय गिरडे पाटील, दत्ता पाटील पांगरीकर, गीता पुरोहित ताई, विकास देशमुख, शिवाजी पाटील कस्तुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच तालुका प्रमुख संजय पाटील कुरे, शहर प्रमुख सचिन माने आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये शिवसेना या राष्ट्रवादी आणि भाजपसोबत जे युती आहे राज्यामध्ये, त्यांच्यासोबत जाणार की काय स्वबळावर आपण निवडण्याची तयारी?
निश्चितच त्याच्या संदर्भात उद्याच मी भाजपाचे सन्माननीय खासदार अशोकरावजी साहेब यांच्यासोबत चर्चा करणार आहे. आज आमच्याकडे सायंकाळपर्यंत इच्छुकाची यादी येणार आहे, ती यादी घेऊन उद्या त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. आणि शिवसेना भाजपा ही महायुती राष्ट्रवादी नैसर्गिक, शिवसेना भाजप तरी नैसर्गिक युती आहे, राष्ट्रवादीची सुद्धा आता सांगता येणार नाही, परंतु शिवसेना ही भाजपा तुम्हाला माहित आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनची युती आहे. ते निश्चितच आम्ही त्यांच्याकडे जाऊनच प्रयत्न करणार आहे.
मागील काळात आपल्या शिवसेना पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना न्याय भेटत नाही भाजपाकडून निवडणूकमध्ये.
नाही नाही मागच्या वेळेस न्याय मिळाला नव्हता भाजपाकडून. आम्ही इथं तुम्हाला माहित असेल सेपरेट नगर परिषदेला पॅनल टाकला होता आणि जिल्हा परिषदला सुद्धा सेपरेट जिल्हा परिषद लढवल्या. आज इथले एक येळेगाव गटातून म्हणजे अर्धापूर याच मत म्हणजे विधानसभा क्षेत्रातून येळेगावची जिल्हा परिषद आपली लागली. मागच्या वेळेस मी जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेस एक पंचायत समिती सदस्य मुदखेड मधून लागला, तिथं एक पंचायत समिती सदस्य लागला. बाजार समितीचे विलक्षण आमच्या वाट्याला चार सीटा आल्या होत्या, आम्ही चार पैकी तीन सीटा जिंकल्या. म्हणजे न्याय मिळाला नाही असं म्हणता येणार नाही, परंतु निश्चितच प्रयत्न केल्यावर न्याय मिळते. स्तरावर म्हणजे जे काही भाजपाचे जिल्हा प्रमुख आणि अशोकराव साहेब यांच्यासोबत चर्चा करून निश्चितच युतीचा प्रयत्न करणारच आहे. जर नाही मिळाले तर मग तर तयारी आहेच, प्रश्नच नाही.
तयारी आहे पूर्ण.
जिल्हा प्रमुख गिरडे साहेब सुद्धा इथं आहेत, आमचे किनवटचे किनवट हदगाव विधानसभा क्षेत्राचे सुद्धा जिल्हा प्रमुख आहेत. त्याच्यामुळे आणि मागच्या वेळेस तुम्हाला माहित आहे की सर्वसाधारण कुटुंबातली मंडळी होती, आमचे सचिनजी माने गेल्या वेळेस हारलेले उमेदवार आहेत आणि हारजीत होत असते, परंतु युती होणारच आहे याच्यात काही शंका नाही.
जर युती झालीच नाही तर शंभर टक्के स्वबळाचा नारा असेलच.
स्वबळावर सगळ्या वार्डामध्ये आमचे उमेदवार रेडी आहेत. त्याच्यामुळं नगराध्यक्षाच्या सुद्धा आमच्याकडे चार उमेदवार आहेत. वरिष्ठ पातळीवर आमदार साहेबांची त्यांची बैठक होऊन युती झाली तर ठीक आहे, नाहीतर आमची सर्व वार्डामध्ये उमेदवार आमचे तयार आहेत. नगराध्यक्षाचे सुद्धा चार उमेदवार आमच्याकडे आजच्या डेटला तयार आहेत. त्याच्यामुळं युती झाली हे सर्वांच्याच कामाचे, नाही झाली तर आम्ही संपूर्ण स्वबळावर लढत तयार आहोत.
शिवसेना युती जर झाली नाही तर शिवसेना ही मैदानात आणि भाजपही मैदानात, हे युतीचे पक्ष आहेत, बरोबर.
मैदानात.
या युतीच्या माध्यमातून रिझल्ट जर दुसराच आला, तुला न मला घाल कुत्र्याला, अशी व्यवस्था जर झाली.
तर इथल्या इथल्या नेत्यांनी सुद्धा त्याची ही काळजी घेतली पाहिजे. नैसर्गिक युती आमदार साहेब म्हणल्याप्रमाणे राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे, त्याचप्रमाणे मुदखेड नगरपतीमध्ये सुद्धा जर युती झाली तर कार्यकर्त्यांना न्याय मिळेल. शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत सन्मानानं त्यांना सुद्धा जर चांगल्या जागा आम्हाला मिळाल्या तर निश्चितच तुम्ही म्हणल्यासारखं होणार नाही.
युती झाल्यास किती उमेदवारी जर समजा तुमची युती तर झाली?
हा नाही, त्याचा आढावा आता आमदार साहेबाकडे यादी येणार आहे. आमच्याकडे यादी येईल कुठ कुठल्या वॉर्डामध्ये शिवसेनेचे चांगले कार्यकर्ते आहेत आणि आम्ही लोकांचे काम करणाऱ्या उमेदवाराला आम्ही उमेदवारी देणार आहे. कुठल्या व्ही I P कुठला कुठल्या कोणाचा जवळचा नातला घ्यायला आम्ही उमेदवारी देणार नाही.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी आज मुदखेड शहरामध्ये शिवसेना पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आणि दोन हजार सतरामध्ये आपल्या पक्षाची निवडणूक ज्यांच्या नेतृत्वामध्ये लढवली असे लाडके आमदार बाबूराव कदम साहेब व दुसरे आपल्या जिल्ह्याचे धडाडीचे जिल्हा प्रमुख आदरणीय विनय गिरडे साहेब, तसंच हदगाव हदगावकडले जिल्हा प्रमुख विवेक देशमुख साहेब, आपल्या सर्वांच्या परिचित असलेले आपले उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील पांगरीकर साहेब, आपल्या तालुक्यामध्ये ज्यांनी आधी शिवसेना गाजवून सोडली असे माजी जिल्हा परिषद सदस्य कस्तुरे साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख साहेब, आदरणीय आमच्या लाडक्या जिल्हा प्रमुख रोहितताई यांचं सर्वांचं मी मुदखेडमध्ये मनापासून स्वागत करतो. बंधूंनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आता हा निवडणुकीचा काळ आहे, निवडणूक लागलेली आहे. नगर परिषद, नगरपंचायत याच्या अनुषंगाने आपली आज या ठिकाणी मुदखेड शहरामध्ये सार्वत्रिक सर्वात पहिले शिवसेना पक्ष कार्यालय उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काळ कसोटीचा जरी असला तरी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले तसेच लोकांच्या मनातील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आपल्याला आशीर्वाद आहे. महाराष्ट्रामध्ये हजारो योजना चालू आहेत, परंतु त्या ठिकाणी आपला माणूस बसलेला आहे देण्यासाठी, ते योजना आणण्यासाठी, आपल्या मुदखेडचा विकास करण्यासाठी, आपल्या लोकांचं भलं करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मुदखेड नगर परिषद पक्षाच्या नेतृत्वाखाली लढायचे आहेत. आपले पक्ष निरीक्षक म्हणून बाबुरावजी कदम साहेब आहेत, विनयजी गेडे साहेब आहेत, हे आपल्याला नक्कीच बळ देतील. साहेब, तुम्ही मागच्या वेळेस होता, इथली काय परिस्थिती आहे तुम्हाला सर्व काय माहीत आहे. इथं पानिपताच्या युद्धामध्ये लढल्यासारखं आहे. समोरचा माणूस बलाढ्य आहे, त्याच्याकडे तोफखाने बारूद सगळंच आहे, आपल्याकडे त्याच्यापेक्षा जास्त आहे, परंतु आपल्या रथावर बसणारा माणूस योग्य पाहिजे. आपल्याकडे सगळी शक्ती आहे, शिंदे साहेब आहे, सगळीच आहे, परंतु यावेळेस तरी पूर्ण शहरामध्ये चर्चा आहे, यांची बी सत्ता आहे आणि आहेच मुळामध्ये. आपल्याला पक्षाकडून बळ दिलं तर आपले शंभर टक्के या ठिकाणी नगराध्यक्ष येऊ शकते, नगरसेवक येऊ शकते. परंतु आता इतके दिवस महाराष्ट्रामध्ये सत्ता आधी होती, आधी काय झालं त्याच्याविषयी बोलण्यापेक्षा आता शिंदे साहेब होते, लाखो हजारो कोटी रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी आता एकच्या जागी दोन तीन चार आमदार झालेले आहेत. लोकांचं म्हणणं आहे तुम्हाला काय कमी आहे, तुमच्याकडे चार आमदार आहेत, तुम्ही ताकद लावली पाहिजे. या ठिकाणी जर जागा जिंकायच्या असतील तर साहेब तुम्हाला सगळ्याला पुढाकार घ्यावा लागेल. आता आमचे मायबाप तुम्हीच आहात, आम्हाला पक्षाने लढ म्हणलं तर लढू, पानिपताच्या युद्धामध्ये असेल तर काय करायचं ते करूत आम्ही. आम्ही आमच्या स्वतःच मागे पुढे बघणार नाही, मात्र तुम्ही बी या कार्यकर्त्याला वाड्यावर सोडलं नाही पाहिजे साहेब, एवढी आपल्या चरणी विनंती आहे. आणि प्रत्येकाला वाटायला इथं सत्ता आहे, आमदार आहे, सर्व आहे. आणि साहेब इथं काही विकास वगैरे काहीच नाही, फक्त इथली निवडणूक फक्त पैशाच्या जोरावर होते. पैसा टाकायचा, पैसा काढायचा, भ्रष्टाचार करायचा, इथली निवडणूक फक्त याच्यावरच आहे. आपल्याकडे विकास काम आहेत, आपल्याकडे पैसा जरी नसले तरी तुमच्यासारखे सोन्याचे माणसं आहेत. प्रत्येक आमदाराने तुम्ही दोन दोन एक दोन दिवस टाइम जरी दिला तरी साहेब आपल्या इथं सीटा लागू शकतात. युती होईल न होईल मला याच्याशी काही घेणं नाही, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढा म्हणा आणि लढायची तयारी भरपूर केलेली आहे साहेब. आपलं नाही तर त्यांचं बी नाही, आपल्याला कोणी गृहीत धरलं नाही पाहिजे. आपलं जर नसेल तर हमारा नाही तो तुम्हारा भी नाही. या भूमिकेमध्ये आम्ही आहोत साहेब, आणि नक्कीच तुम्ही आम्हाला सहकार्य करसाल, पक्षाचे मोठमोठे नेत्याची सभा होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तुळजा भवानी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होतो. आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदार व शिवसेना प्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, या महाराष्ट्राचे खासदार आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करतो. आज आपल्या मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद व नगरपालिका होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात मुदखेड तालुक्यात निरीक्षक म्हणून नेमवले असे नांदेड आपलं हिंगोली हिंगोली नाही हदगाव हिमायतनगरचे लोकप्रिय आमदार बाबुरावजी कदम साहेब यांचं सर्वप्रथम मी मुदखेड तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या पक्ष कार्यालय या संदर्भात नवीन कार्यकारिणीच्या किंवा अलग कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे जिल्हा प्रमुख विनयजी गिरडे साहेब, दुसरे जिल्हा प्रमुख हदगाव हिमायतनगर व माहूर किनवटचे विवेकजी देशमुख साहेब, तसेच आमचे उपजिल्हा प्रमुख आमच्या मार्केट कमिटीचे माजी संचालक दत्ता पाटील पांगरीकर साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विकास देशमुख जी, असंच महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख गीताताई पुरोहित, माजी सरपंच अमोल गोडबोले, रविदादा थोरात, प्रकाश बोलेदादा वळसे पाटील, आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाटील कस्तुरे या सर्वांच्या मी मनापासून आमच्या मुदखेड तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो व तुमचे धन्यवाद मानतो. आज आपल्या या कार्यक्रमाला जमलेले सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, संघटनेचे इतर पदाधिकारी, युवा सेना सर्वांचे व खूप खूप धन्यवाद करतो. साहेब, आपल्या मुदखेड तालुका आदरणीय आमचे निरीक्षक साहेब बाबुरावजी कदम साहेबाला नवीन नाही, कारण मागे झालेल्या मार्केट कमिटी संचालक संचालकाची निवड होती मार्केट कमिटीची, त्या मार्केट कमिटीमध्ये साहेब तेव्हा आमच्या भागाचे जिल्हा प्रमुख होते. तेव्हा युतीमध्ये आम्ही चार शिवसेनेच्या लढून तीन मार्केट कमिटीवर सदस्य निवडून आणले होते. तेव्हा मार्गदर्शक आमचे आदरणीय बाबुराव कदम साहेब होते. त्या स्थानाला आजही तेच आहे. आजही युती जर झाली तर युती करूनच आपले चार लढी तर चार पैकी आम्ही चार आणू अशी आम्ही गॅरंटी देतात. तसंच आपण सहकार्य करावं सर्वप्रथम पहिलं. झाली नाही युती तर त्याच्या सुद्धा आम्ही आमचे उमेदवार दहा वार्ड आहेत, वीस मेंबर आहेत आणि एक अध्यक्षाचा आहे. आमची त्या सर्वच्या सर्व ठिकाणी तयारी झाली आहे. काही एक दोन तीन वार्डात मुस्लिम समाजाच्या व समाज झाले नाही, तिथं सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहे. जर तिथं झाली नसली तरी आम्ही कोण्याही पद्धतीनं उमेदवार करून चालू करू. राहिला ग्रामीणचा जिल्हा परिषद दोन गट आहेत, पंचायत समिती चार आहेत. जिल्हा परिषदचे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य बारा गटातून ओबीसी सुटले आहेत, त्यांना आमची उमेदवारी फिक्सच आहे. आपण पक्षानं अजून सपोर्ट केला तर त्यांना अजून जोरात पुढे पळायला तयार करतात. तसंच निवगा गणातून योगेशराव आहेत, आपले मार्केट कमिटीच्या थोड्या मतांना पडलेले परीक्षेत मुंगल आहेत आणि तिकडे बारा गणातून बी ओबीसीचा उमेदवार आहे. आणि राहिला इकडे एक मुगट गण आणि माळकोटा, माळकोटा गणातून स्वतः मी आहे, अजून युवा सेनेचा कार्यकर्ता शिवाजी गाडी आहे माझी. आणि तसंच माळकोटा गण मुगट गणातून पण आपला एसीचा उमेदवार तयार आहे. आमची निवडणुकीची साहेब सर्व तयारी आहे. आम्ही कारण आपला शिवसेना पक्ष म्हणजे आम्ही ह्याच्यात नाही आणि आम्ही उबाठाच्या दोन दुप्पट तीन दुप्पट आम्ही आताही तयार आहोत, पहिले होतो, त्याच्यामुळं काही आम्हाला गैर नाही. भाजप आमचा एक नंबरचा जरी पक्ष असला तालुक्यात तरी आम्ही दोन नंबरला राहण्याचा आम्ही प्रयत्न करणार शिवसेना म्हणून. त्यामुळं आम्हाला तुमचं सहकार्य सर्व पाहिजे. आता आमची सर्व तयारी आहे, पण कुठं गोष्टीत आम्ही काही कमी पडतात, त्यामुळं तुमचं सहकार्य पाहिजे. युती असो का नसो, आमचे काही तरुण कार्यकर्ते लढवायला इच्छुक आहेत, त्यांनी कवा काय मागणी करतील ते कोणाला तिकीट भेटल, तुम्ही कोणाला जे तिकीट देसाल, मी इच्छुक आहे म्हणून काय मलाच तिकीट असं काय, जे तुम्ही पक्षानं निरीक्षकानं ठरवसाल तिकीट द्यायचं, नगरपालिकेचं असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समितीचं, त्या आम्ही अनुषंगानं काम करणार. तुम्ही जो उमेदवार देसाल त्या उमेदवाराचं आम्ही सर्वस्वी काम करणार. आपण आला आमच्याकडून काही अर्जंट मध्ये मीटिंग रात्री ठरवलं पाच वाजता, तात्काळ मध्ये आम्ही जागा सुद्धा अवेलेबल झाली नव्हती मीटिंगसाठी, हे अवेलेबल आपलं ऑफिस म्हणून खोलणार होत्या, त्यामुळे आपल्याला इथंच कमी जागेमध्ये घ्यावं लागलं. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्याची दिलगिरी व्यक्त करतो, कारण कमी जागेमध्ये आपल्याला बसायला अडचण, हवे थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळं. आता पुढच्या वेळेस साहेब नगरपालिका जरी चालू असली तरी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने आम्ही ग्रामीणमध्ये एक कुठेही एक कार्यक्रम घेणार आहे आणि तिथं कार्यक्रम चांगलाच होईल याची मी तुम्हाला पुन्हा एकदा ग्वाही देतो. आणि आपण आला सर्वांचे मी आभार मानतो आणि असंच आपलं सहकार्य राहू द्या. आणि प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या तन मन धनाने कामाला लागावं. धनाने लागणार गेलं तर धनाने आम्ही आहोत, काही नेते आहेत, तन मनाने तरी आपण काम करावं एवढीच आमची इच्छा आहे. आता मला साहेब हे आमचे पांचाळ साहेब चांगलं सत्ता आहे नाही तरी मीटिंग त्यांना अटॅच करतात, म्हणजे एवढं कार्यकर्त्यात शिवसेनेचं हे आहे तरी काही कार्यकर्ते कामापर्यंत अर्जंटमध्ये पोहोचू शकले नाहीत त्या टाइमच्या नुसार काही अडचणी असल्यामुळं. तर पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला याच्यापेक्षा चार पट पाच पट आम्ही पब्लिक जास्त करून दाखवू अशी मी ग्वाही देतो. आणि आम्ही निवडणुकीला सर्व ताकदीने उतरलो आहोत तुमच्या आशीर्वादानं आणि तुम्ही जसा आदेश देसाल त्या आदेशाचं पालन करून आम्ही पुढील निवडणुकीच्या कामाला लागू. जय हिंद, जय महाराष्ट्र.